तर तो पिस्टन जोरात सोडला जातो, एकदम रिलीज केला जातो. आणि इथे एक छोटासा बारीक होल आहे बंदुकीला, तो आता मी क्लोजअप तुम्हाला दाखवतो. तर हिच्यातून एकदम प्रेशरनं हवा बाहेर जाते. तर कायद्याच्या चौकटीमध्ये त्या कलमामध्ये त्याचंही प्रेशर मेंटेन केलेलं आहे की किती प्रेशरपेक्षा जास्तीत जास्त किती प्रेशर पाहिजे, तर तेही मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगतो. तर त्याचं मी सध्या प्रिन्सिपल म्हणजे वर्किंग सांगू राहिलो कसं करतात. तर तर एकदम पिस्टन जोरात सुटतो आणि हा जो काही आपण इथं हे टाकला आहे झिरो पॉईंट वन सेवन सेवनचा छर्रा, आता हे बघा मी तुम्हाला उडूनच दाखवतो. आता ही झाली लॉक, आपली आता ही बंदूक रेडी आहे, आपण शूटिंग करू शकतो. शूटिंगमुळे काय होते, एकाग्रता वाढते. आता माझ्याकडे शूटिंग परत लागते का नाही काय माहीत. तर ही ते दिलं आहे समोर आपल्या शूटिंगला, ते डब्बा पडलाय. तर अशा प्रकारे ही एअरगन काम करते. आता याची काळजी काय घ्यायची, लायसन्सचं तरी बोलू आपण, आता काळजी काय घ्यायची. चार ते पाच वर्षानंतर हा पिस्टन जरा लूज होतो. आता जसं आमचं याचा जो मारा होता दोनशे दीडशे ते दोनशे फुटापर्यंत मारा होता, तो आता थोडा कमी झाला आहे. याला जेव्हा वापर नसतो तेव्हा याच्यात ऑइलिंग करायचं असतं, ऑइल टाकायचं असतं थोडं, आणि या पिस्टनला ॲक्टिव्ह ठेवायचं असतं. आणि तीन ते चार वर्षानंतर याचं पिस्टन दुरुस्त रिपेअर करून आणायचं आहे. आता आम्हालाही त्याचं रिपेअर करायला पाठवायचं आहे. तर हे झालं एअरगन कशी वापरायची. हे परत डब्बी दाखवतो. पन्नास रुपयामध्ये शंभर छर्रे येतात आणि हिची साधारणतः किंमत साडेचार हजारापासून साडेआठ हजारापर्यंत वेगवेगळे एअरगन आहे, वेगवेगळे मारा आहे. आणि एअरगनवर सिरियल नंबर असतो, त्याच्यानंतर त्याची साईज असते, हे लक्षात ठेवायचं. हे बघा साडेचार एम एमची याच्यावर साईज आहे, याच्यावर सिरियल नंबर पण आहे. आणि एकाच ग्राहकाला एकाच सिरियल नंबरची बंदूक विकल्या जाते. तर आपण आता लायसन्सच्या कायद्याचा विषय बोलू एकदा. कायद्याबद्दल असल्यामुळे जरा मोबाईलचा वापर करतो, म्हणजे उगाच चुकीची माहिती समोरच्या मंडळींना गेली नाही पाहिजे. आणि आता बंदूक भेटते कुठं, तर अकोल्यामध्ये बी बंदूक भेटते, बंदूक घर घर म्हणून आहे, त्यांचाही नंबर कमेंटमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकला होता. मला वाटतं संभाजीनगरमध्ये भेटते, जळगावमध्ये भेटते, धाराशिवमध्ये भेटते, म्हणजे तुमच्या नियर बाय जिल्ह्यांमध्ये. आणि कृषी विज्ञान जे आपले कृषी प्रदर्शनं लागतं मित्रांनो, तिथे पण बंदुकी मिळतात, ह्या एअरगन मिळतात. म्हणजे बंदूक म्हणू शकत नाही त्याला, आपण एअरगन म्हणू. तर हे पहा, आता महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतात एअरगन बाबतचे नियम हे प्रामुख्याने केंद्र सरकार लागू केलेल्या आर्म ॲक्ट एकोणीसशे एकोणसाठच्या ॲक्टनुसार लागू आहेत. एअरगनचा कायदा हा दोन भागांमध्ये विभागलेला असतो मित्रांनो. आवश्यक नसलेल्या एअरगन म्हणजे याला परवाना आवश्यक नाही असलेल्या अशा एअरगन की ज्यांना गरज नाही, आणि दुसरे असतात त्यांना परवाना आवश्यक असतो अशा एअरगन. तर आता आपल्या ज्या बहुतांश ह्या ज्या एअरगन असतात ज्या आपण वापरतो ह्या हॉबीसाठी, ह्या स्पोर्ट्स शूटिंगसाठी आणि छंदासाठी वापरल्या जातात. आणि थोडे शेतकरी मित्र शेतीचं संरक्षण करण्यासाठी वापरू शकतात, पण कायद्याच्या हिशोबाने आपण तसं म्हणू शकत नाही. आणि वन्यजीव कायदा जो असतो त्या